कृषी विकास पॅनलच्या माध्यमातून त्यांना काही माहिती सांगायची आणि त्याच्यासाठी म्हणून मी आपल्या स्वतःसाठी तुमच्यासाठी एक मार्गदर्शक म्हणून आपल्यासमोर उभा आहे. मित्र हो, विकास सोसायटी म्हणजे काय आणि ग्रामपंचायत म्हणजे काय, तर गावच्या या ग्रामपंचायत आणि विकास सोसायटी ही गावच्या गाडीचे दोन चाक आहेत. एक ही चाकाची धावपळली तर आपली गाडी तुम्हाला सांगतो जागेवर थांबते आणि मग त्यामध्ये कितीही मौल्यवान वस्तू असल्या तर ती डोक्यावर पुन्हा आणता येत नाही. आणि म्हणून आपल्या गाडीचे दोन चाक सक्षम ठेवण्यासाठी आपणाला ग्रामपंचायत लाभलेल्या त्यांच्या नेतृत्वाखाली हा कृषी विकास पॅनल काम करण्यासाठी कटिबद्ध आहे. मतदार बांधवांनो, माझी तुम्हाला एक विनंती आहे, अनेक दिवसापासून आपली ही विकास सोसायटी कार्यरत आहे आणि त्यामध्ये काम करण्यासाठी तरुण तडफदार आणि माहितीगार असे अनुभवी उमेदवार आमच्या सोबत आहेत. एकही उमेदवार तुम्हाला सांगतो कुठल्याही व्यसनाच्या अधीन गेलेला तुम्हाला दिसणार नाही आणि म्हणून आम्ही त्यांच्यासाठी या ठिकाणी मुद्दाम या ठिकाणी मी उतरलेलो आहे. मित्र हो, ग्रामपंचायतच्या माध्यमातून गावामध्ये काही गोटेचं वाटप झालेलं आहे आणि त्या गोटे काही रिकामे आहेत आणि या ठिकाणी उपस्थित असलेले जे तरुण बांधव आहेत त्यांच्या हाताला काम नाही, नोकऱ्या नाहीत आणि काही तुम्हाला सांगतो मोकळे फिरते. त्यांच्यासाठी काम म्हणून या विकास सोसायटीच्या माध्यमातून आम्ही दुभती जनावरांसाठी जे मागतील त्यांना गाई म्हशीचं वाटप करणार आहोत. टाळ्या हातवाजून मी बोलतोय का घरचं देणार आम्ही कोणाचं? आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, जे कर्जदार सभासद आहेत अनेक दिवसापासून तुम्हाला गेले तीन वर्ष झाले बँकेनं घाट घातलेला आहे. एकमुखी व्याज आणि मुद्दल भरल्याशिवाय कर्ज फिरणार नाही. आणि दुसरी गोष्ट की मुदतीच्या आत जर फिरलं तरच तुम्हाला त्याचा व्याज परतावा मिळतोय. हेही सगळ्याला समजावून सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. तुमच्या कर्जाचे मुद्दलाचे पैसे ही विकास सोसायटी भरणार आहे. त्या ठिकाणी आम्ही तिकडे काही करू, कोणाचे व्याजानं काढू, आमच्या पदरचे भरू नाही तर तिकडे बँकेच्या सोबत आमचे कसे काय सटबट करू, काय देणं घेणं नाही तुम्हाला त्याच्यावर. तुमचे खाते फिरले म्हणजे फिरले.
आणि दुसरी गोष्ट, ती व्याज सवलत जी योजना आहे ती सर्वांना माहीत नाही. आणि मी मधून या ठिकाणी मुद्दाम सांगण्यास उभा राहिलेलो आहे, करकट्टा गावामध्ये एकच उमेदवार असा आहे आणि एकच खातेदार असा आहे, तो म्हणजे हरिभाऊ गोरे. तुम्हाला सांगतो, चार लाख रुपयाचं कर्ज माझ्यावर आहे. दोन टक्के राज्य शासनाचे मिळवतोय, दोन टक्के केंद्र शासनाचे मिळवतोय आणि दोन टक्के जिल्हा मध्यवर्ती बँक आमचा सत्कार करून तुम्हाला सांगतो देते. असं सहा टक्के व्याज मला फुकट माझं चार लाख रुपयाचं कर्ज वागवत असेल तर एक तुम्हाला सांगतो, हरिभाऊ गोरे लातूर जिल्ह्यात करकटेत नाही, लातूर जिल्ह्यात लातूर जिल्ह्यात एकशे वीस शाखा आहेत जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या. ह्या कुण्या चेअरमनला आतापासून माहीत नाहीत. मी ती जाणून मुद्दाम सांगायला लागलो. लातूर तालुक्यात एकशे दहा गाव आहेत तुम्हाला सांगतो, आणि मुरुड शाखेला जोडलेले चार गाव आहेत आपल्याले, त्याच्यामध्ये करकटा ही पहिलं गाव, त्याचं नारळ मी याच ठिकाणी आजच फोडला असं समजा. कर्जमुक्ती म्हणजे कर्जमुक्ती, कोण बी माझ्याकडे आला तर तो सुटला म्हणून समजा. मी त्या पॅनेलचा आहे, तो ह्या पॅनेलचा आहे, तो जातीचा त्या आहे, तो मला प्रचारामध्ये शिव्या दिलाय, याच्याशी काही देणं नाही. माझं समाजाशी एक देणं आहे, काहीतरी पण तुम्हाला समजा समाजात हे आपल्याला करता येतंय का? तो का म्हणे फार थोडा तरी परोपकार. मी माझ्या संसारातून जेवढी मदत तुम्हाला करता येते तो माझ्या शेवटच्या टप्प्यात केल्याशिवाय राहणार नाही. आणि या ठिकाणी तरुण बांधव आहेत, या सोनीबाईला मी मागे शब्द दिला, पुढच्या काळामध्ये तुम्ही जे जे इच्छुक आहात ते तुम्हाला सभासद करून घेण्याची हमी माझी. मी म्हणणार नाही आज तो त्यांचा आहे तो ह्यांचा आहे, मला देणं घेणं पाठीमागं काय झालं कुणी काय केलं मी अजिबात सांगणार नाही, ते बी आमचेच आहेत. करता करता एखादी कुणी चुकून राहिले असतील तर ते पूर्ण करण्याचं काम हे आमचा पॅनल करणार. दुसरी गोष्ट, नुसते मतदार म्हणून चालणार नाही तुम्ही, तर पुढच्या निवडणुकीला वेळेस तुम्ही या ठिकाणी काही उमेदवार दिसतील हे सुद्धा मी माझ्या डोळ्यानं बघणार. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये जे जे काही कामं करता येतील ते ते कामं करण्यासाठी पहिलं प्राधान्य ज्या ज्या मुलांना जे जे काय अडचणीत आहेत सभासद त्यांना मदत करण्यासाठी आम्ही निश्चितपणे बांधील राहणार आहोत. अजून एक पुढे जाऊन सांगतो, तुम्हाला सांगतो, ग्रामपंचायत अगदी व्यवस्थित चाललेली आहे. जिकडं बघावं तिकडं रस्ते, हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही. पाठीमागं काय झालं आम्ही कुणाला सांगत बसणार आहे. पाठीमागच्या दहा वर्षाच्या काळात जर एखादा सोयरा आपल्या गावात येऊन गेलेला असला आणि तो जर आज आला तर आपल्या पाहुण्याचं घर कोणत्या गलीत आहे ही त्याला आता ओळखू यायला साधन नाही का? तर जिकडं बघावं तिकडं विकास.
आणि म्हणून तुम्हा मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे, आपलं मत एकही वाया न जाऊ देता आपलं मत कृषी विकास पॅनलला करायचंय आणि कपशीच्या चिन्हावर फुलीचा शिक्का मारून प्रचंड मतानं निवडून द्यायचंय. याच्यापेक्षा अधिक मी बोलणार नाही. बोलता बोलता चुकीचा शब्द जाईल तर मी त्याची दक्षता घेतोय. या ठिकाणी समोर असलेला पॅनल सगळे आमचे नाते होते, त्यांच्याशी माझा विरोध नाही. आम्ही मागतोय मत आमच्या विकासाला, मी मागतोय मत मी माझ्या तरुण मुलाचं. मला काही गोष्टी बघवत नाहीत, मोकळे फिरायला लागले त्यांच्या हाताला काम देण्याचं काम पहिलं जर कोण करीत असेल तर कृषी विकास पॅनल. ज्या ज्या गावात मी जातो त्या त्या गावात प्रत्येक ठिकाणी दुग्ध व्यवसायाच्या योजना बंद पाडल्या का तर लोकांनी पैसे दिले नाहीत, काही कारण सांगितले आणि तुम्हाला त्यांच्यापासून ते विकास सोसायटीतून मिळणारं कर्ज बंद पडलं. तुम्ही उद्या द्या नाही तर बुडवाल, मला त्याचं देणं घेणं नाही, पण तुम्हाला देणार म्हणजे देणार, एवढंच बोलतो आणि या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.